नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची first unit test question paper उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. हा पेपर एकूण वीस गुणांचा आहे आणि प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी वेळ हा एक तासाचा देण्यात आलेला आहे. Question one A do as directed six मार्क्ससाठी आहे. त्यातील first question, complete the words by using correct letters. पहा, त्या वर्ड्समध्ये योग्य लेटर लिहून तुम्हाला वर्ड्स कंप्लीट करायचे आहे. फर्स्टमध्ये ए हे लेटर लिहून हर्ट हे वर्ड्स तयार होईल. सेकंडमध्ये आर हे लेटर लिहून ग्रुप हा वर्ड्स तयार होईल. थर्डमध्ये आर हे लेटर लिहून स्मार्ट हा वर्ड्स तयार होईल आणि फोर्थमध्ये के हे लेटर लिहून मार्केट हा वर्ड्स तयार होईल. क्वेश्चन वन एमधील two question, the following sentence. Third question, put the following words in alphabetical order. पहा, त्या ठिकाणी वर्ड्स दिलेले आहे, तुम्हाला ते अल्फाबेटिकलप्रमाणे लिहायचे आहे. आपण त्या ठिकाणी लिहून घेतलेले आहे. अल्फाबेटिकल म्हणजे ए टू झेड यांचा जसा क्रम असतो त्याप्रमाणे तुम्हाला लिहायचे आहे. Second question, flash, shock, started suddenly. Question two, read the following passage and do the activity. Ten मार्क्ससाठी आहे. पॅसेज दिलेला आहे आणि त्या पॅसेजवर आधारित ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायची आहे. A one question, say whether the following statements are true or false. बघा, फर्स्ट जे सेंटेन्स आहे ते ट्रू आहे. सेकंड सेंटेन्सचे आन्सर फॉल्स आहे. Third sentence, the skill must be stronger than will, false. Fourth sentence त्याचे आन्सर ट्रू आहे. या ठिकाणी पॅसेजसुद्धा दिलेला आहे. व्हिडिओ थांबवून पॅसेज व्यवस्थित वाचायचा आहे, म्हणजे या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला सहज लिहिता येतील. A two question, complete following sentence. पहा, त्या ठिकाणी जे सेंटेन्स दिलेले आहेत ते तुम्हाला कंप्लीट करायचे आहे. पॅसेजमध्येच ते सेंटेन्स देण्यात आलेले आहेत. A three question, find from the passage adjective for the following. त्या ठिकाणी आपण उत्तर लिहिलेलं आहे nature, natural, value, valuable, third success, successful. A four question, do as directed. First, we all have natural talents, add a question tag. आपण त्या ठिकाणी लिहून घेतलेलं आहे we all have natural talents, haven't we, question mark. Second question, the will must be stronger than the skill.
A five question, do you have a goal in your life and what efforts will you make to achieve it? या ठिकाणी आपण आन्सर लिहून घेतलेलं आहे. क्वेश्चन थ्रीमधील A one question, complete the following sentence with the help of poem, four मार्क्ससाठी आहे. First, the child wants a basket full of moonlight on loan. Second, the child wants to light the dark route so that his father returns early. पहा, त्या ठिकाणी पोयम देखील देण्यात आलेली आहे. पोयमवर आधारित ए वन ॲक्टिव्हिटी आपण कंप्लीट केलेली आहे. आता ए टू ॲक्टिव्हिटी पाहू. पहा, त्या ठिकाणी आपण उत्तर लिहून घेतलेलं आहे. O moon, give me a moonlight basket full or two basket full. A three question, give your one rhyming words for the following. Dark, park. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासली. तुम्हाला जर दहावीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता दहावी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा.